नैराश्याच्या गर्तेत असलेल्या अनिल देशमुखांनी कदाचित त्यांच्यावरती जी काय दुर्दैवाने पाळी दोन चार वर्षापूर्वी आली होती त्याच्यातून सुद्धा कदाचित ते बाहेर पडले नसतील. अशा पद्धतीचा केवळ सनसनाटी निर्माण करण्याचा आरोप त्यांनी जो केला तो अत्यंत निषेधार्ह आहे, धिक्कारार्ह त्या ठिकाणी आहे. त्याचा मी तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी निषेध करतो. माझंही कोणाची भेट होण्याचा काही प्रश्न नाही. मी एक विचाराचा कार्यकर्ता आहे, माझ्या स्वतःच्या आयडिओलॉजीवरती माझा विश्वास आहे. नेतृत्वाच्या सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत. केवळ काल नाशिक शहरामध्ये असताना मी दीर्घकाळ खूप लांबून प्रवास करून आलो होतो. मला वॉशरूमला कुठेतरी जायचं होतं. त्यावेळेला माझ्यासोबत असलेल्या कार्यकर्ता कम ड्रायव्हरनी एक हॉटेलमध्ये नेलं. ते एमरल्ड पार्क नावाचं हॉटेल होतं. मी तिथून फक्त बाहेर पडलो. उलट तिथे काम करणारा जो कार्यकर्ता आहे तिथे म्हणजे हेमंत टकलेंकडे, तो माझ्या रोहा तालुक्यातल्या चणेरा की टेमघर गावचा उपसरपंच आहे. त्यांनी मला सांगितलं की साहेब, आमच्या सगळ्या गावाची मतं ही तुम्हाला पडली, तुम्हाला मतदान करून असं सुनील रानडेंनी पवार साहेबांचा निरोप मला सांगितला. पण मी त्यांना उत्तर दिलं की आत्ताच तीन किलोमीटर लाईनची स्ट्रीट लाईट आदितीताईंनी तटकरे साहेबांनी दिले. आमच्या अख्ख्या गावाचं आणि भागाचं सारा मतदान सुनील तटकरे यांना त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा पद्धतीच्या अफवा कशा पसरवल्या जातात याचं उत्तम उदाहरण म्हणजे अनिल देशमुखांचं वक्तव्य.
छगन भुजबळ छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा आहे, काय म्हणणार?
सर
माझी आणि भुजबळ साहेबांची काल भेट झाली. भुजबळ साहेब प्रचारामध्ये पूर्णपणे ते सक्रिय त्या ठिकाणी आहेत. माझे दोन्ही उमेदवारांची या चर्चा त्या ठिकाणी झाल्या. गिरीश महाजन, दादा भुसे यांच्याजवळ सुद्धा माझी चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक आणि दिंडोरा मतदारसंघातील सगळे विधानसभा सदस्य भुजबळ साहेब आहेत, झिरवळ साहेब आहेत, माणिकराव कोकाटे आहेत, दिलीप काका बनकर, नितीन पवार, सरोज आहिरे सगळेजण आणि पक्षाचे पदाधिकारी आज झटून महायुतीचा प्रचार त्या ठिकाणी करताय.
सर देवेंद्र फडणवीसांनी एका वृत्तपत्राला मुलाखत देताना सांगितलं की सिंचन घोटाळ्यामध्ये तथ्य आहे.
नाही, तुम्ही नीट वाचा आणि मग मला प्रश्न विचारा. त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्यावेळेला आम्हाला ते आहे असं वाटलं, पण ज्या वेळेला तपास यंत्रणांनी पूर्णपणाचा तपास केला, सर्व तपास यंत्रणांनी, त्यावेळेला त्याच्यामध्ये अजितदादा किंवा सुनील तटकरेंचा काही सहभाग आढळून आलेला नाही असं स्पष्टपणाने देवेंद्रजींनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
सर बारा
मी उलट देवेंद्रजींचे मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी ही स्पष्टपणाची भूमिका सांगितली. ही चौकशी होऊन सुद्धा सात आठ वर्ष झालेली आहे. त्यामुळे याच नावाखाली बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला जातो तो किती विफल आहे ते आपल्याला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने पाहायला मिळालं.
अनिल देशमुख यांनी वक्तव्य केलंय की चारशे पार काय दोनशे पारही जाणार नाही, मोदी जेवढ्या सभा घेतील त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल.
चार तारीख आता जवळ आले, बघूया त्यावेळेला कोण किती पार करते, कोण दोन आकडी संख्येत जाते की नाही, एका दोन जागेच्या पलीकडे कोण पोचते की नाही. चार तारखेला घोडा मैदान जवळ आहे.
सर, पंत पंतप्रधानांच्या सभेत गोंधळ घालणाऱ्या तरुणाने अ, शरद पवारांची भेट घेतलेली आहे सानप यांनी.
काय सांगाल?
भेटू दे ना त्याला, कोणाला कोणाला लोकशाहीमध्ये कोणालाही भेटण्याचा अधिकार आहे. काय त्याच्यामध्ये काय वेगळं वाटण्याचं काही कारण नाही. एखादा कार्यकर्ता काय बोलला म्हणजे काय तो काय फार मोठा काय कोण होतो अशातला काय भाग नाही. भेटू द्या, कोणालाही कोणाला भेटण्याचा अधिकार असतो.
सर, बारामतीच्या निवडणुकीत
हे कट करून घ्या.
अजितदादांची तब्येत ठीक नाही. मी स्वतः मोदी साहेबांची सभा अटेंड केली, भुजबळ साहेबांनी सुद्धा केली, पुण्यातल्या सभेला सुद्धा अजितदादा होते, काही ठिकाणच्या सभेला प्रफुल्लभाई त्या ठिकाणी उपस्थित राहिले. आत्ता संध्याकाळी शिव